असं म्हणतात लग्न झाल्यावर नवरा बायकोंमध्ये खूप प्रेम असतं, पण कालांतराने ते कमी कमी होत गेलंय. तुम्हालाही असं वाटतं का की तुमच्याकडे तुमच्या नवरा बायकोंमध्ये प्रेम कमी झालं आहे, तुम्हाला एकमेकांचं आकर्षण कमी राहिलं आहे, एकमेकांकडे बघण्यासाठीही वेळ नाही किंवा एकमेकांकडे प्रेमाने बोलण्यासाठीही वेळ नाही, असंही जर तुम्हाला वाटत असेल, तुमच्या प्रेमातला गोडवा कमी झाला असेल तर तुम्हाला एक मी आज वेदिक स्विचवर्ड देत आहे, ते तुम्ही चॅन्ट करून बघा आणि एक महिनाभरामध्ये मला कमेंट करून सांगा की तुमच्याकडे त्याचा काय परिणाम झाला आहे. खूप काही न सांगता फक्त वेदिक स्विचवर्ड सांगते आहे, तो म्हणजे रासलीला. रासलीला हा तुम्हाला वेदिक स्विचवर्ड आहे, चॅन्ट करायचा आहे. सतत तुम्ही चॅन्ट करू शकता, कधीही तुम्ही चॅन्ट करू शकता, अगदी सकाळ दुपार रात्री कधीही चॅन्ट करू शकता. फक्त तुम्हाला दोघांना इमॅजिन करायचं आहे एकत्र आणि तुम्हाला हा वेदिक स्विचवर्ड चॅन्ट करायचा आहे. रासलीला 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 असं चॅन्ट केल्यानंतर महिन्याभरानंतर तुमच्या दोघांमध्ये म्हणजेच नवरा बायकोंमध्ये कशा पद्धतीचे संबंध निर्माण झाले आहेत हे मला कमेंट करून नक्की कळवा. मी सौ नीलम प्रशांत कुबल इथेच आपली आज्ञा घेते. धन्यवाद.